काका, आम्ही ही कार घेतोय.
हे बघ, शहाणा असशील तर मोठी कार घेऊ नकोस. अरे मी ती चूक केली, गाडी मोठी घेतली आणि घरात छोट्या राहिलो. एक लक्षात ठेव, छोटी कार चालेल पण घर मोठं पाहिजे. कारची व्हॅल्यू हळूहळू कमी होत जाईल पण घराची व्हॅल्यू वाढत जाईल. हे बघ, उद्या तुमच्याकडे मुलबाळ येणार, त्यावेळी तुम्ही कारमध्ये जास्त वेळ असणार का घरामध्ये, याचा विचार करा.
अहो पण
काका एकदम बरोबर सांगताय. आपण कारपेक्षा मोठा चांगला फ्लॅटच घेऊया.
अगं हो, पण एकदम याहून मोठा फ्लॅट.
अरे हा जो तुझा छोटा three B H K flat आहे तो विक आणि मोठा फ्लॅट घे. हे बघ, फ्लॅट तू कुठेही घेऊ शकतोस, पण मी रेकमेंड करीन ललित रूंगटा ग्रुपचा अशोक विहार. lalit roongta group ज्या रेटमध्ये, ज्या लोकेशनला, ज्या ॲम्युनिटीज देतात, सर्व्हिसेस देतात, मला नाही वाटत दुसरं कोणी देऊ शकेल.
Lalit Roongta group, Ashok Vihar. प्रशस्त मोठे फ्लॅट्स, मोठं आणि ऐसपैस किचन, एलिगंट आणि रिच फ्लॅट्स, शहरातलं सगळ्यात प्राईम लोकेशन. आपल्या कष्टाचे पैसे योग्य प्रॉपर्टीमध्ये गुंतवा.
कार कधीही होईल.
पण मोठं घर मात्र आजच होईल.